जितनी तालियां बजी है उन तालियों पे मुझे पता चलता है कि किसके नीचे क्या चल रहा है। ये मत समझो. इसलिए आज मैं समझाने आया हूं, आपसे गुजारिश करने आया हूं, आपसे हाथ जोड़ के आपका वोट किसी और को देके बर्बाद मत करो, ये कहने के लिए आया. अपने कौम का बोल के 9 में आपके वार्ड में साहब मैं बताता हूं, आज बोल रहा हूं, आप जितने लेंगे उतने नगर अध्यक्ष को नहीं मिलेंगे. आज लिख के देता हूं, मैं कट जाऊंगा. आज मैं बोल रहा हूं, आज मैं बोल रहा हूं, ये हकीकत है और आप सबके सामने बोल रहा हूं. क्या किया हमने? क्या हमारे से कोई गलती हो गई है? और क्या किया है उसने? इसको दे रहे ना पंजे को, क्या किया है? क्या हकीकत है? आप बताइए उनका एक काम. आप अगर आपने बताया एक काम तो आप जो बोले वो सजा मैं लेने के लिए तैयार. एक ने गद्दारी करके तुतारी हाथ में लेके, मेरे से गद्दारी करने वाला मेरे से इतना सब कुछ करके जान बचाई, 40 लाख रुपए. पैर टूटने के बाद साहब हमारे हजरत ने गुजर गए अन्ना, लेकिन मुझे बोला जो भी कुछ करते हो इस हाथ का इस हाथ को पता नहीं चलना. जो भी अच्छा करते हो किसी के लिए भी करते हो, लेकिन आज बोलने पे मैं मजबूर हूं क्योंकि एक हो गई, मेरा साथी एक्सीडेंट में सीरियस हो गया, मैं सब काम धंधा छोड़ के वहां गया हूं, जिंदगी बचाई. अगर वो मेरे साथ बेईमानी कर सकता है तो वो आपके साथ क्या ईमान रखेगा बताइए. और दूसरी बात, अरे भाई इसको भी नहीं, इसको भी नहीं, पंजे को देंगे, काय को देंगे, काय को देंगे? क्या किया है उन्होंने? हकीकत में आप बताइए, सब कुछ हमने करा और वोट देने की नौबत आई नीचे के चुनाव में, तो बाकी सारी चीजें देख लो. ऐसी गलती चुनाव में नहीं होनी चाहिए. आपके बहुत एहसान है मुझे, इन एहसानों के इसमें मैं दबा रहना चाहता हूं हमेशा के लिए. क्यों? क्योंकि आपके एहसान ही मुझे उठने की और हर मुश्किल का सामना करने की ताकत देता है। पिछले एक साल से देखिए, जितने ज्यादा वोटों से आपने चुन के दिया, पता नहीं किस किस की पेट में खलल मच गई। ऐसे पीछे लगे, ऐसे पीछे लगे, दो बार मरते मरते बचा, कोई फर्क नहीं। मेरी जिंदगी, मेरी आखिरी सांस सिर्फ आपकी सेवा के लिए है, सिर्फ आपकी सेवा के लिए, गरीबों की।
याच परळीचं भस्मासूर आणि परळीला भस्म करायचं काम ज्यांनी केलं त्यांना आता मत मागायचा काय अधिकार आहे? परमेश्वरानं तुम्हाला संधी दिली, या मिळाली, या संधीचा तुम्ही फायदा करायचा सोडून टीका टिप्पणी करताय आणि स्वतःच भिंतीवर दिवा ठेवून ओवाळून घेताय. काय तर म्हणे, काही लोकांना जर कुणाची आठवण येत असेल तर ते फक्त माझे 100% खरं आहे, येत असेल, काही जणांना येत असेल ना, कोण नाही म्हणून, पण आमच्या परळीच्या जनतेला सब दलित है, मुसलमान आहे, बौद्ध आहे, सर्व समाजाचे, मराठा असो, मुस्लिम असो, मातंग असो, सर्व समाजाच्या लोकांनी तुमच्यावर एकजुटून प्रेम केलं. आणि या सामाजिक समीकरणात तुम्ही वेगळे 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 बोलताय, वेगळे वेगळे विषय बोलताय. तुम्ही कधीतरी सांगा, त्या परळीच्या प्रश्नावर तुम्ही काय केलंय? परळीचा विकास, मी 8-10 दिवस झालं परळीच्या प्रत्येक गल्लीत जातो, प्रत्येक गल्ली बोळामध्ये जातोय. किती परळीचा विकास आहे. माननीय अजितदादा पवार साहेब, तुम्ही एकेकाळ माझेही नेते होता. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वात आपण सर्व काम करत असताना मी एकदम छोटा कार्यकर्ता होतो. जरा बघा, तुम्हाला जर वेळ मिळाला तर तुम्ही एकदा थोडं बघा, या परळीमध्ये किती विकास झाला, किती हजार कोटी रुपये या परळीत आलेत, कितीतरी हजार कोटीचा निधी या परळीला तुम्ही पण दिला. देवेंद्र भाऊ, तुमचं जास्तच प्रेम आहे. आमच्या ताई साहेब म्हणायच्या, पंकजा ताई, नाव नाही घेतलं तर पुन्हा कोणच्या ताई भाई म्हणायच्या की आमच्या विरोधात आमच्या भावाला ताकद तुम्ही द्यायचा, असं त्या म्हणायच्या. मी नाही, मी कधी म्हणलो नाही, मला माहित नाही, पण त्या म्हणायच्या. मग एवढे ताकद देवा भाऊ तुम्ही देऊन या परळीचा विकास कुठे आहे?
या महाराष्ट्राचं नेतृत्व करताय तुम्ही. आता तीन पक्षाचं सरकार दिलंय, एवढ्या महाराष्ट्राच्या जनतेनं तुम्हाला मॅन्डेट दिलंय आणि एवढं असताना परळीत काय विकास? परळीच्या विकासावर बोला, परळीच्या कामावर बोला, परळीच्या जनतेच्या प्रश्न सोडवले त्याच्यावर बोला, पण तुमचा विकास काय ह्याच्यावर कुठंच बोलत नाही. तुम्ही कधी जनतेचा विचार केला नाही आणि तुम्ही म्हणता की परळीच्या जनतेला माझी सकाळी आठवण येते. वैद्यनाथ एवढ्या प्रभू, आम्ही सर्व जिल्ह्यातले जिल्हावासीय, सबंध महाराष्ट्रवासीय, देशातलं एक ज्योतिर्लिंग असणारे या परळीत आम्ही देवाला मानतो, परमेश्वराला मानतो, अल्लाला मानतो, सर्व बौद्धाला मानतो आणि तुमचा कसं कोण मानील? आणि तुम्ही का मानताय? म्हणजे तुम्ही स्वतःला किती महान समजताय. तुम्ही एवढे खरंच माना? टीका टिप्पणी, टीका टिप्पणी. परमेश्वराने जन्म घातल्याच्या नंतर तुम्हाला कर्तृत्व करायचं आणि संस्कार, सुसंस्कारानं वागायची संधी मिळते, ते तुम्ही गमावली साहेब. त्याच्यामुळे तुम्ही आता दुसरं काही बोलू शकणार नाही. अहो, ही जनता, एवढा जनसमुदाय कधी तुमच्या उभ्या आयुष्यात तुम्हाला या गणेश पारला बघायला मिळाला का तुमच्या तरी? माझ्या तर जाऊ द्या, मी विरोधी पक्षाचा खासदार आहे. तुम्हीच सांगताय विरोधी पक्षाचा खासदार त्याच्या पोटात दुखतंय. आता माझ्या पोटात कसं दुखतंय मला कळा. परळी खाल्ली कुणी? परळीचा रस्ता खाल्ला कुणी? परळीची पाईपलाईन खाल्ली कुणी? परळीच्या नाल्या खाल्ल्या कुणी? परळीची मशानभूमी खाल्ली कुणी? काय नावं घेऊ, किती किती काय काय, हे सगळं खाल्लं कुणी साहेब? आणि वाईट वक्त खाल्लं तर पोट त्याचं दुखत असतं खाणारच. मी तर शुद्ध पाणी इथलं पितोय, मला वेगळं पाणी प्याता येत नाही साहेब, सवयच नाही ना. त्याच्यामुळं माझं पिऊन बी दुखत नाही, खाऊन तर दुखायचा संबंधच नाही. त्याच्यामुळं साहेब, या गोरगरीब जनतेला जबाब द्या हो. आमची हात जोडून विनंती, बाकी काहीच करू नका. आता आमच्या वाघमोडे दादांनी सांगितलं, हा स्टेजवर बसले सगळे तुमचेच होते ना, माझे सहित. काय गेलं तुमच्या जवळ? याचा एकदा विचार करा ना. ह्याच्यावर तुम्ही बोलतच नाहीत. आणि काय म्हणले दीपक, मला बोलायचं नव्हतं ह्या विषयी, दीपक नानाचा ऍक्सिडेंट झाला तेव्हा 40 लाख मी दिले. खरंच दिले साहेब तुम्ही? बरं दिले, दिले तुम्ही. हे 40 लाख आले कुठून? 40 लाख निवडणूक आयोगाला सुद्धा माझी विनंती आहे आणि इन्कम टॅक्सला सुद्धा माझी विनंती आहे, ह्यांच्याकडे 40 लाख कसे आले याचा तपास करा.
40 लाख कुठून आले? आणि देवाभाऊ, अजित दादा, तुमच्याकडे अर्थ खातंय, यांच्याकडे 40 लाख कसे आले याचा जरा हिशोबच करा. द्यावा लागेल साहेब तुम्हाला सुद्धा उत्तर याचं, 40 लाख तुमच्याकडे कुठून आले ते. म्हणजे याचा अर्थ तुम्हीच तुमच्या तोंडानं सांगितलं की आम्ही भ्रष्टाचार करतो आणि ते असं काहीतरी करतो. ह्याचं उत्तर. आणि नानानं सांगितलंय, तुमच्या अकाउंटून दिले असले तर दाखवा. दिले का? या परळीमध्ये औष्णिक विद्युत केंद्र, थर्मल पॉवर स्टेशन, सर्वात मोठं वीज निर्मितीचं केंद्र या परळीत होतं. या वीज निर्मितीच्या केंद्रातून काय तयार होत होती? वीज. आणि सबंध महाराष्ट्राला पुरवित होतं. या परळीतले पाच सहा संच तुम्ही बंदच करून टाकले साहेब. बघा पाय तुमचा पायगुण.
सगळे बंद आहेत आता.
सगळे.
पूर्ण बंद आहेत आता.
तुमचा पायगुण साहेब, तुम्ही आलात आणि लाईट सुद्धा गुल. ह्या पट्ट्याचा पायगुण बघा साहेब, मी खासदार झालो आणि रेल्वे बीड पर्यंत आणली साहेब, तुमचा पायगुण. बरं, एक जाऊ द्या, त्याच्यातून बंद झालं ते झालं. बंद होऊन नुसतं आमचा रोजगार गेला नाही, बंद होऊन आमच्या तरुणाईचं हाताचं काम गेलं नाही, तर बरंच काही काही गेलं. आमच्या मार्केटमध्ये जी उलाढाल व्हायची साहेब, ती मार्केटची उलाढाल बंद झाली. मार्केटमध्ये येणारा पैसा बंद झाला. आज जो वार्ड क्रमांक 1 मध्ये बघा प्रशासन, वार्ड क्रमांक 1 मध्ये थर्मल पॉवर स्टेशनला किंवा थर्मलला असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्याचे मतदार यादीत नाव आहेत. साहेब, मी कालच यादी बघितली, 2200 ते 2500 लोकांचं मतदान यादीत नाव दिसतंय. साहेब, मी आकडे काढून आणलेत की आता किती हजार आहेत, यादी काढून आणली साहेब. उद्या जर तुम्ही तिथं बोगस I card बनवून मताला येताल ना, तर बाबा हो, तुम्ही जे कुणी येणार आहेत त्यांना सुद्धा माझी परत एकदा विनंती, तुम्ही आता नादच करू नका. परवाच माजलगावच्या एका SDM ने अधिकार काढलं एक पत्र की जो बोगस कुणी I card बनवून येईल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याला जेलमध्ये घाला. मी इथल्या सुद्धा निवडणूक अधिकाऱ्याला पत्र उद्या देतोय या नावासहित की हे लोक इथं नाहीत, हे लोक इथं राहणार नाहीत, यांचं नाव बोगस झालं नाही पाहिजे, मतदान झालं नाही पाहिजे. त्याच्यामुळं तुम्ही कला केल्यात, पण या कलाचं उत्तर द्यावं लागेल. साहेब, किती मोठेपणानं सांगता प्रत्येक वेळेस की मला 1,42,000 मताधिक्यानं या लोकांनी निवडून दिलं. खरंच एकदा स्वतःच्या छातीवर हात ठेवून सांगा बरं, इमानदारीचे मत आहे ती म्हणून.
साहेब, तुम्हाला संधी दिलती ना. अहो, राजाभाऊ मला मरेपर्यंत म्हणणार आहे तिकीट दिलं नाही, तू तुझ्या पक्षानं दिलं नाही म्हणणार आहे का नाही? मग साहेब, तुम्हाला संधी संधी मिळाली ना साहेब तुम्हाला. कशाला तुम्हाला बोगस करायचं होतं? तुम्हाला काय व्हायचं होतं? गिनीज बुकमध्ये नोंद आणायची होती? कशाला गरज आहे तुम्हाला?
आता तुमच्या पक्षाचं एक ब्रीद वाक्य, काय वाक्य? आम्ही काम करीत आलोत, काम करीत राहू. वारे साहेब, काम करीत आलोत, काम करीत राहू. मी एक तुमचं भाषण थोडं ऐकत होतो. मला काल जाताना वेळ होता गाडीत, माझ्या पीएला लई गडबड, लवकर लगेच लावून द्यायला. अरे मला जाऊ दे, कुठं ऐकू माझ्या साहेबाचं भाषण, नको ऐकू. पण ते चिडलं तरी ऐकावंच लावायला मला. त्याच्यात ऐकलं साहेब मी तुमचं भाषण. कालच्या कुठेतरी बोललात तुम्ही, कोपऱ्यात आहे का तिकडे सवार नंबर 17 मध्ये जाता जाता तुमच्या गाडीचं दर्शन झालं साहेब मला, तिथं ऐकलं मी ती भाषण. तर तुम्ही काय म्हणलात? नाल्या करून देऊ, रस्ते करून देऊ, पाणी पुरवठा देईल, राहिलेला सगळा विकास करेल. साहेब, किती वर्ष झालं परळीचं सत्ता तुमच्या जवळ आहे? किती वर्ष? तुमच्या जन्मापासून तुमच्या ताब्यात आहे म्हणावं लागेल मला. तेव्हा कुणी अडविलं होतं का? बजरंग सोनवणे आलतं, हे चल माझ्या इथं करायचं नाही, ह्या वार्डात करू नको. कोण आमचं राजाभाऊचं जन्म आता 40-45च वय आहे, ते आले होते का? अरे एवढ्या दिवसाला परळी तुमच्या ताब्यात, बरं नुसती ताब्यात नाही, सत्तेतली परळी, सत्तेत असताना परळी तुमच्या ताब्यात. किती विरोधी पक्षनेता, तुमची एक क्लिप मी कालच सांगितलं फिरत होती, कोणाचं काही असं होतं, बाकी लई बोलत नाही. नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीसची माय, पुढचं नाही बोलत. हाय का नाही क्लिप? ही मला विकास कामाला होऊ शकत नाही. मग एवढा विकास तुमचा झाला, आता कसं करू? तुम्ही काय म्हणलं पाहिजे साहेब? मी या परळीचा विकास केलाय, परळीच्या जनतेला मी प्रेम दिलाय, परळीच्या जनतेसाठी मी एवढं काय केलंय. मी फिरतो देशात, मुंबई, आता काय देशात म्हणून मुंबईत म्हणून, कारण इकडे महाराष्ट्रात कोणी बोलीना ना, देशात मुंबईत फिरतो. परळीकरांना मतदान करा आणि येणाऱ्या 2 तारखेला माझ्या उमेदवाराला निवडून आणा आणि निवडून येणार माझे उमेदवार, असं म्हणलं पाहिजे होतं साहेब तुम्ही. तुम्ही तर घरोघर, दारोदार, गल्ली गल्ली, कुणी बोली ना तरी पळत, सलमान भाई, मुरान भाई, आओ मैं आता हूं. अरे तुम्हाला तवा दिसले नाहीत का? त्यांना मारलं, जेलमध्ये घातलं, हात मोडले, पाय मोडले, लोकसभेला असं केलं म्हणून तुम्ही जातीवर बोललात. आणि आता नेहमी तुमच्या भाषणात एक वाक्य येले साहेब, बघा आता तरी सुधरा, मी जातीवादी नाही, मला जातीवादाचा कधी रंग लागला नाही. साहेब का मला वाटतंय तुम्हाला? मी कधी बोललो का मी जातीवादी नाही असं कधी बोललो? तुम्हाला असं म्हणावं मी चोर नाही, चोर नाही, याचाच अर्थ तुम्ही चोर आहे.
नाही कळालं कुणालाच? पत्रकाराला तरी कळालं का? कळालं. वा वा वा, धन्यवाद. म्हणजे बघा, कशाला म्हणता साहेब तुम्ही प्रत्येक भाषण, असं एखादं भाषण दाखवा या वर्षातलं आमदार झाल्यापासून नवीन, त्या भाषणात माझ्या मित्रांनी, आदरणीय साहेबांनी कधी म्हणले नाहीत मी कुठे जातीवाद्याला स्पर्श करीत नाही. भाषणच तिथं सुरूच. कशाला म्हणता साहेब, नका ना असं करू काय. जाऊ दे आता, मी जास्त काय बोलणार नाही. तुम्ही खूपच काही परळीत केलंय. परळीतले छोटे छोटे हे उद्योजक, कुणी गाडा चालवते, कुणी आपल्या हात गाड्यावर व्यापार करतंय, ह्या उद्योजकाला सुद्धा सोडलं नाही साहेब तुम्ही. त्याला मारपीट, गुंडगिरी, दादागिरी, ए चल ढाळे आणून दी, फळावाला सेप आणून दे, चल नाही तर मारला. आणि तुम्ही त्या लोकांची बाजू घेता, त्याचे सरदार आहे साहेब तुम्ही सध्या. कसे हे लोक तुम्हाला आता मतदान करतील हो? बघा तुम्ही, एक माणूस तुमच्या दादागिरीला बाहेर येत नव्हता साहेब. त्याच्यामुळे तुमचे आभार मानलेत मी. तुमच्यामुळे मी आमदार तुम्ही झाल्याच्या नंतर मी खासदार झालो तुमच्यामुळे. का म्हणलो की तुम्ही ही सगळी दादागिरी केली म्हणून ही वेळ, आणि आता त्या दादागिरीच बळगी असं उफाळून आलंय आणि एवढी जनता रोडवर आली. बरोबर आहे का रमेश भाऊ? दलित चळवळ असू, कुठला समाज घ्यावा, कुठला, काय सोडलं कुणाला तुम्ही? एक गोष्ट सोडली नाही साहेब. अन्न छत्र चालत होतं बघा एक. माहिती आहे का तुम्हाला? हा, तुमच्या शहरात मला थोडं थोडं माहिती आहे. त्या वैद्यनाथ बँकेच्या जागेत चालत होतं, आहे का माहिती? आणि कुठे ती जागा? कुणी घेतली? कशाला दिली? हाना पैसे त्याच्यात बी. अरे ज्या गोरगरीब जनतेला, आमच्या कुणी अंध असेल, अपंग असेल, कुणी नरदार असेल, अशा सर्वांना तिथं फुकट अन्नदान होत होतं. तिथली जागाच काढवली आणि बालाजी मंदिराच्या तिथं कुठंतरी त्याला जागा आहे ती बिचार. पण मी तुम्हाला सांगतो, आमची नगर परिषद आल्याच्या नंतर आम्ही ती अन्नछत्र सुद्धा पूर्ववत चांगल्या पद्धतीने करू असा शब्द देतो. काय केलं तुम्ही साहेब? छोट्या छोट्या व्यापाऱ्यापासून, बरं छोट्याचं झालं, मोठ्याचं काय केलं? किती व्यापाऱ्याला तुम्ही खंपवलं, किती व्यापाऱ्याची पार बायका पोरं घेऊन परळीतून लोक बाहेर गेले हो. त्या परळीत माणूसच राहिना. किती घर आज या परळीवर, कितीतरी घर लातूरला राहायला गेले. दररोज अपडाऊन करायचं नको रे बाबा. त्यांना गॅरंटीच वाटेना की परळीत आपल्या घरावर कधी दरोडा पडल, कारण व्यापाऱ्याकडे 2-5 रुपये असतात. संध्याकाळी व्यापार झाला, काय झाला, पैसे जमले, काही झाले तर त्याच्यावर डल्ला आहेच. व्यापारी सुद्धा पळून गेले. परळीची व्यापार बाजारपेठ बीड जिल्ह्यात सर्वात मोठी बाजारपेठ होती, सर्वात मोठी मार्केट कमी असणार आहे शहर आहे आणि मार्केट तुम्ही फार झोपविलं साहेब. परळीत कोणी नवीन प्लॉट घ्यायले का? कोणी घेतला तर प्लॉट मध्ये दादागिरी, गुंडगिरी, ठोकेगिरी, सगळं वाटोळं केलं तुम्ही साहेब. याच्यातून काय मिळणार? आता तुम्ही काय कमवलं हेच कळत नाही साहेब.
तुम्ही प्रत्येक वेळेस कुठल्याही भाषणात बघा, विरोधी पक्ष नेता असताना म्हणायचे आमचे साहेब, मंत्री झाले तर रोजच म्हणायचे आणि आताही म्हणतात, मी माझ्या बीड जिल्ह्याचं, बीड जिल्ह्याचं म्हणायचं त्यावेळेस, हं? बीड जिल्ह्यातल्या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवणार आणि दरडोई उत्पन्न वाढवलं त्याच वेळेस मी शांत बसणार. साहेब, तुम्ही 5 वर्ष मंत्री होता, आताही तुमचं सरकार आहे. किती टक्के उत्पन्न या परळी शहराचं वाढवलं याचंच उत्तर द्या जनतेला. तुम्ही काही नाही वाढवलं साहेब, परळी शहराची बेकारी आणि बेरोजगारीच तुम्ही वाढवली असं म्हणावं लागेल. त्याच्यामुळे या सर्व गोष्टीकडे लक्ष न देता साहेब, आपण एकाच गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं की माझ्या परळीची जनता माझ्यावर प्रेम करते आणि या जनतेसाठी ही दैवत समजून मी काम करेल. तुम्ही त्याला दैवत नाही समजलं तर दैत्य झालं. या परळीच्या जनतेचे तुम्ही कसाबासारखे वापर करून तुम्ही करायला लागला, तुमचा स्वतः वापर करून. असं काय साहेब, तुम्ही का असं केलं? निवडणूक आली, येतात ढोल ताशा, बुम बुम बुम, ते तसलं कडं असं कुणी आमच्या बी काल कुठं तरी रे बोले तसलं कडं बिडं मला काय लागत, ते फकीर को कौन खाएगा यार. आपल्याला काय, जिसने दिया उसका भला, जिसने नहीं दिया उसका उससे ज्यादा भला. आपको क्या, हम फकीर आहे, आम्हाला कोण मारायलंय, कोण खायलंय? आणि कोणी प्रयोगच केला तर बघा काय होईल, त्याचं बी नाही पुढं. तर याच्यामुळं तुम्ही फक्त ढोल ताशा मृदंग वाजवीत येतात, खडं करतात येतात, स्टाईल मध्ये येतात, तुमचे तेच माणसं तेच तेच. जरा बदला साहेब. आणि ह्या परळीची सवय मला आता मी स्टेजवर म्हणतो सत्कार करू नका, तुम्हाला कोणीतरी ते आलंय ना, ग्रँड सत्कार, 500 किलो, किती क्विंटलचा एक हार. अरे या हाराला पैसे लागतेत किती, बनवायला लागतेत किती आणि येतेत कुठून? आमचेच खाल्लेले. ज्या परळीचं तुम्ही म्हणलात ना साहेब, हम काम खाली केलं, काम करत आहोत आणि काम करत राहू. काम करत राहू हे वाक्य चुकीचं झालं साहेब. आम्ही भ्रष्टाचार केला आणि करत राहू हे तुम्हाला वाक्य लागू पडते साहेब. तुम्हाला काम केलं आणि करत राहू हे नाही परत श्लोक तुम्हाला लागू साहेब. त्याच्यामुळं उद्योग नाहीत, रोजगार नाही, रुग्णालयाची अवस्था वाईट आहे. परळीची जनता वेडी पिसी करून सोडली तुम्ही साहेब. परळीच्या जनतेला तुम्ही खूप वाटोळं केलं.